सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. आज खूप महत्त्वाची अपडेट आहे, म्हणजे काल संध्याकाळच्या जवळजवळ 14 ते 15 जिल्ह्याच्या 30+ अपडेट आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. सुरुवातीला विनंती करतोय की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच ऑथेंटिक इन्फॉर्मेशन लवकरात लवकर मिळत जाईल. सो जवळजवळ काल मुंबई पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हरचं मुलींचं आणि मुलांचं ग्राउंड एकत्रित चालू झालेलं होतं, ते पण अपडेट प्लस रायगड असेल, रायगडनंतर ठाणे ग्रामीण आहे, नंतर नवी मुंबई आहे, गोंदिया, परभणी, SRPF 03, SRPF 4, Satara, Sangli, Pune ग्रामीण, मुंबई लोहमार्ग, नागपूर ग्रामीण, नागपूर ग्रामीण चालक, SRPF 6 Dhule, अशा पद्धतीने ह्या सर्व अपडेट आता आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. काल आणि कालपासून 19 तारखेपासून सकाळी 500 मुलीचं ग्राउंड चालू झालं, 500 मुलांचं सुद्धा ग्राउंड चालू झालेलं होतं. सकाळी 5 वाजल्यापासून डॉक्युमेंट चेकिंग हे सुरळीतपणे पार पाडलेलं होतं, पण पूर्ण दिवसभर पावसाचा तडाखा जोरात होता. त्यामुळं जे काही अपडेट आहे आत्ताची ते मी तुम्हाला सांगतोय. एकंदरीत 500 मुली होत्या, त्यापैकी 350 मुली हजर होत्या, 350 मुली हजर होत्या, म्हणजेच 150 मुली अबसेंट होत्या, 150 मुली ह्या अबसेंट होत्या. त्यापैकी 52 मुली या उंचीमध्ये डिस्क्वालिफाय केलेल्या आहेत. समजा 500पैकी 350 हजर, त्यातल्या 52 मुली उंचीमध्ये डिस्क्वालिफाय केलेल्या आहेत, याची नोंद घ्या. समजलं? सो उंचीमध्ये सुद्धा मुलींना मुलांना काढत आहेत, याची नोंद घ्या. समजलं? त्यानंतर 4पर्यंत सर्व ग्राउंड संपलेलं होतं. मुलींचं 4पर्यंत ग्राउंड संपलं, मुलांचं 4:30 ते 5च्या दरम्यान पूर्णपणे पालं संपून गेली, कारण की आकडा लहान होता, आकडा कमी होता, त्यामुळे हे ग्राउंड लवकरात लवकर संपलेलं आहे. त्याबरोबर पाऊस जोरात होता काल दिवसभर, त्यामुळं त्याच पद्धतीनं मुलींसाठी राहायची कोणतीही सोय नाही आहे. तिथं बाकडी टाईप ठेवलेले आहेत डिपार्टमेंटनंच, तिथंच त्यांनी बॅग वगैरे ठेवायची आणि मग निघून जायचं. पण दिवसभर जर तुम्ही आला तर तुम्हाला राहायची सोय नाही आहे मुलींसाठी. मुलांसाठी तुम्हाला सांगितलेलं होतं, जे काय घाटकोपर ईस्टला गणपती हॉल म्हणून आहे, त्या गणपती हॉलमध्ये तुमची बसायची तर सोय आहे, पण एकंदरीत एवढी मुलं तिथं मावत नाहीत, बसत नाहीत, याची नोंद घ्या. ठीक आहे. सो मुलांचं मुलींचं मुंबईत सांगितलं तुम्हाला, एकंदरीत 4:30 ते 5पर्यंत मुलांचं ग्राउंड संपलं, मुलींचं 4 वाजता संपून गेलं. अशा पद्धतीनं कालची पोलीस भरती ही सुरळीत पार पडलेली आहेत, पण अबसेंटचं प्रमाण हे दिसून आलेलं एवढं लक्षात ठेवायचं. जवळजवळ 150-150 मुलं मुली जर अबसेंट असतील तर मग कट ऑफचा विषय थोडाफार वेगळा लागण्याची शक्यता आहे, एवढं लक्षात ठेवायचं.
समजलं? सो आता दुसरी गोष्ट, हे झालं मुंबईचं. मुंबईचे अपडेट तुम्हाला कालपर्यंतची, कालच्या ग्राउंडचं सगळं सांगितलेलं आहे. आज सकाळपासून 5 वाजल्यापासून डॉक्युमेंट चेकिंग आणि बाकी सगळं सुरळीतपणे सुरू आहे. त्याची पण अपडेट दुपारनंतर किंवा सायंकाळी देईन. किती मुलं होती, किती ॲबसेंट होती वगैरे वगैरे सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला इव्हिनिंगच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. नंतर विषय आहे रायगड जिल्हा. रायगड जिल्ह्यामध्ये कालचं ग्राउंड हे झालेलं आहे, पण ते सुद्धा ग्राउंड पावसातच झालेलं आहे. आपले एक 3-4 मुलं होती, त्यांनी 40, 38, 40, 42 मार्क पाडलेले आहेत. त्याच्या पुढे मार्क कोणाचेही जास्त गेलेले नाहीत. पाऊस जोरात होता तरीसुद्धा पावसातच ग्राउंड झालं, त्यामुळे मुलांचे मार्क कमी पडलेले आहेत. परवाचं ग्राउंड पावसामुळे रद्द झालेलं होतं, त्याची रिशेड्यूल डेट ही लवकरच ऑफिशियल वेबसाईटवरती पडणार, एवढं लक्षात ठेवायचं. पण कालचं ग्राउंड हे झालेलं आहे याची नोंद घ्या. ओके, त्या पद्धतीनं ठाणे ग्रामीणचा विषय आहे. आता ठाणे ग्रामीण चालकचा कौशल्य चाचणी जी आहे ती दिनांक 22 ते 26 जुलै सकाळी 5:30 वाजता होणार आहे. ठाणे ग्रामीण चालकची कौशल्य चाचणी जी आहे ती 22 ते 26 तारखेला सकाळी 5:30 वाजता सुरू होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता इथून पुढे जे काय अपडेट देणार आहे त्याचं ऑफिशियल GR परिपत्रक काय असतील ते सगळं लगेचच या व्हिडिओच्या नंतर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पोस्ट करणार आहे. तुम्ही सगळं बघू शकताय. रिझल्ट, फायनल सिलेक्शन, निवड यादी वगैरे सगळं जे काय असेल ते पुढं मी लगेचच पाठवणार आहे. लगेचच बघून घ्यायचं पटापट टेलिग्रामवरती. हे झालं ठाणे ग्रामीण. जे काही ठाणे ग्रामीणचं चालकची कौशल्य चाचणी आहे ते भूमिपुत्र मैदान कळवा येथे आहे. त्या भूमिपुत्र मैदानावरती सकाळी 5:30 वाजल्यापासून 22 ते 26 जुलैच्या दिवशी होणार आहे, याची नोंद घ्या. यानंतर येते नवी मुंबई कॉन्स्टेबल. नवी मुंबई कॉन्स्टेबलचं मैदानी प्लस लेखी प्लस NCCचे 5 गुण बोनस असं सगळं मिळून एकत्रित लिस्ट लागलेली आहे. एकंदरीत फायनल लिस्ट लागलेली आहे, ती सुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती नंतर टाकणार आहे. नंतर येथे गोंदिया जिल्हा पेपरची उत्तर तालिका ही प्रसिद्ध झालेली आहे. ज्यांचं पेपर झालेलं होतं त्यांची उत्तर तालिका ही ऑफिशियल प्रसिद्ध झालेली आहे, ती सुद्धा उत्तर तालिका टेलिग्रामवरती आपण नंतर टाकणार आहोत. त्याच पद्धतीने सेम परभणी जिल्ह्याची सुद्धा परीक्षा झालेली होती, त्यांची सुद्धा उत्तर तालिका जी आहे म्हणजे आन्सर की ही नंतर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकणार आहे, जी की प्रसिद्ध झालेली आहे. आता विषय अशा पद्धतीने आहे की SRPF 3 जालनाचं, SRPF 3 Jalna जिथं ज्यांचं SRPF पोलीसचं मैदान होतं ते अंतिम परीक्षा फिजिकल संपलेली आहे. आणि त्याच पद्धतीनं ज्यांचं टेक्निकल प्रॉब्लेममुळं, पावसामुळं किंवा काही प्रॉब्लेम असतील, 2 ग्राउंड आल्यामुळं अशा मुलांना एक शेवटची संधी देण्यात येणार आहे SRPF 3ची. ती दिनांक 23/7 म्हणजे 23 जुलैला तो शेवट आहे. त्यानंतर कुणाचाही विचार करणार नाही म्हणून सांगितलंय. ज्यांचं SRPF 3 जालनाचं ग्राउंड चुकलेलं आहे त्या मुलांसाठी 23/7 23 जुलैला शेवटची फिजिकल घेणार, त्याची नोंद घ्या. नंतर SRPF 4 नागपूरचा विषय.
SRPF 4 नागपूरला दिनांक 21 जुलैला लेखी परीक्षा आहे. एकंदरीत एकाच 10 प्रमाणात 3203 मुलं क्वालिफाय झालेले आहेत लेखीसाठी. त्यांचा पेपर दिनांक 21 जुलैला होणार आहे, याची नोंद घ्या. 21 जुलैला त्यांचे पेपर जे आहे ते 3203 मुलांचे घेण्यात येणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. साताराची अपडेट आहे महत्त्वाची. सातारा जिल्ह्याचे जे कॉन्स्टेबल, ड्रायव्हर आणि बॅट्समन यांची लेखी परीक्षा एकाच दिवशी होणार आहे. सर्व काही जे आहे ना ते एकाच दिवशी 3 पेपर होणार आहेत. ते कशा पद्धतीनं आपण शेड्यूल बघूयात. 26/7, 26/7, 26/7 म्हणजे 26 जुलैला त्यांचे तिन्ही पेपर एकाच दिवशी होणार आहेत. त्याच्यामध्ये कॉन्स्टेबल, ड्रायव्हर आणि बॅट्समन. ठीक आहे. सो कॉन्स्टेबलचा पेपर सकाळी 9 ते 10:30 या वेळेत आहे. कॉन्स्टेबलचा पेपर सकाळी 9 ते 10:30 या वेळेत आहे. ड्रायव्हरचा पेपर 12 ते 1:30 वाजूपर्यंत आहे. त्यानंतर बॅट्समनचा पेपर तो सायंकाळी 3 ते 4:30 या वेळेत आहे. 3 ते 4:30 या वेळेत आहे, एवढं लक्षात ठेवायचं. साताऱ्याचे तिन्ही पेपर 26 जुलैला एकाच दिवशी होणार आहे, त्याची नोंद घ्या. 3 शिफ्टमध्ये हे पेपर होणार आहेत. 9:30 ते 10:30, 12 ते 1:30 आणि 3 ते 4:30 या वेळेत साताऱ्याचे पेपर होणार आहेत. नंतर सांगलीचं जे पोलीस शिपाई निवड प्लस प्रतीक्षा यादी जी आहे सांगली जिल्ह्याची पोलीस कॉन्स्टेबलची, ती काल प्रसिद्ध झालेली आहे. फायनल ज्यांचं सिलेक्शन झाले त्या विद्यार्थ्यांचं आपल्या चॅनलकडून हार्दिक हार्दिक अभिनंदन असतील. ती सुद्धा ऑफिशियल जे काही हे आहे लिस्ट, फायनल निवड यादी आणि प्रतीक्षा यादी हे दोन्ही सुद्धा ऑफिशियल मी काल टाकलेले आहे टेलिग्रामवरती, तुम्ही बघू शकताय. त्यानंतर पुणे ग्रामीण जे आहे शिपाई, पुणे ग्रामीण शिपाईचं जे चालकचा विषय आहे ना तो सुद्धा टाकलेला आहे, एवढं लक्षात ठेवायचं. मार्क पुणे ग्रामीणचे कौशल्य चाचणीचे ड्रायव्हरचा जो मार्क लिस्ट आहे ती ऑफिशियल आलेली आहे ड्रायव्हरची, ती सुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी आता या व्हिडिओच्या नंतर लगेचच टाकणार आहे, लगेचच तुम्ही बघून घ्यायचं आहे. नंतर विषय येतो मुंबई लोहमार्ग प्रतीक्षा यादी व निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे. मुंबई लोहमार्ग जिथे पेपर झालेला होता फायनल, त्यांची प्रतीक्षा यादी आणि निवड यादी सुद्धा प्रसिद्ध झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झाले त्या विद्यार्थ्यांचं आपल्या चॅनलकडून आभार आणि त्याच पद्धतीने त्यांचं अभिनंदन, दोन्ही सुद्धा गोष्टी एकत्रच करून घ्या. नंतर येते नागपूर ग्रामीण लेखी परीक्षा. जे काही नागपूर ग्रामीणची लेखी परीक्षा आहे ती दिनांक 24/7 रोजी पोलीस कॉन्स्टेबलची होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. नागपूर ग्रामीणची जी लेखी परीक्षा आहे ते 24 जुलैला होणार आहे पोलीस कॉन्स्टेबल, याची नोंद घ्यायची आहे. ज्यांचं ज्यांचे पेपर आहे त्यांनी अभ्यास जोरात करा. आपल्या टेलिग्राम चॅनलवरती प्रश्न सिरीज चालू आहेत, त्यातलेच काही प्रश्न येण्याची शक्यता जोरात आहे, लक्षात ठेवा. चालू घडामोडी मी आंतरराष्ट्रीय लेवलच्या, राष्ट्रीय लेवलच्या आणि स्टेट लेवलच्या सगळ्याच्या सगळ्या घेत आहे.
त्यामुळे ते मुलांना आवडत एवढं लक्षात ठेवायचं. आणि ज्यांना ज्यांना आवडतं त्यांनी त्यांनी ह्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चालू घडामोडीचं सिरीज आपण चालू केलेलं आहे, त्या पद्धतीनं सामान्य विज्ञानचे सुद्धा, सामान्य ज्ञानचे सुद्धा आपण जे काही विषयाला हात घातलेला आहे ती सुद्धा मुलांना आवडत आहेत. आणि जे जे आता बघतायत आणि ते प्रश्न सोडवत आहेत, आवडत असेल तर या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. नंतर विषय होतो नागपूर ग्रामीण. तर नागपूर ग्रामीणमध्ये जे काही चालकची लेखी परीक्षा आहे, मग अशी कॉन्स्टेबलची लेखी परीक्षा 24/7ला, 24 जुलैला आणि नागपूर ग्रामीणची लेखी परीक्षा ही 26 जुलैला होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. जे काही नागपूर ग्रामीणची चालकची लेखी परीक्षा 26/7ला होणार आहे, नागपूर ग्रामीण चालक आणि नागपूर ग्रामीण कॉन्स्टेबलची 24 जुलैला होणार आहे, याची नोंद घ्या. नंतर SRPF 6 Dhule, SRPF 6 Dhule गट क्रमांक 6 20 ते 22 जुलैला 3 दिवस प्रशासकीय कारणास्तव मैदानी पुढे गेलेले आहे. जे काही SRPF 6 धुळेचं जे ग्राउंड आहे मैदानी, ती मैदानी 20 ते 22 जुलै म्हणजे 20, 21, 22 3 दिवस हे पुढे गेलेले आहे प्रशासकीय कारणास्तव. त्याचं सुद्धा रिशेड्यूल लवकरात लवकर पडेल, त्या रिशेड्यूलला तुम्ही ग्राउंड द्यायला जायचं आहे. हे एकंदरीत जवळजवळ 30 ते 32 मुद्दे आपण कालच्या संध्याकाळपर्यंतचे सगळे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोच केलेले आहे. आता ह्याचं जे काय ऑफिशियल डाटा असेल PDF, ते सगळे पटापट आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आपण पाठवणार आहोत. ह्याच्या व्यतिरिक्त अजून पण काही शंका असतील तर तुम्ही टेलिग्राम चॅनलवरती मेसेज करा की सर ह्या जिल्ह्याची ह्या पदाची मला अपडेट द्या, किंवा बाकी इतर तुमचे काही प्रश्न असतील तर 100% टेलिग्राम चॅनलवरती मला प्रायव्हेट मेसेज करा, जेणेकरून तुम्हाला मला उत्तर देता येईल. आता जवळजवळ हे 14 ते 15 जिल्ह्यांच्या 30+ अपडेट तुमच्यापर्यंत काल संध्याकाळपर्यंतच्या 11:30-12पर्यंतच्या अपडेट दिलेले आहेत. अशाच पद्धतीनं डेली अपडेट, डेली जे काय असेल ते सकाळच्या व्हिडिओमध्ये पटापट सांगणार आहे, याची नोंद घ्या. त्याबरोबर मुंबईचं सुद्धा पोलीस लेडीज म्हणजे फिमेल आणि मेल दोन्हींचं मुला मुलींचं जे ग्राउंडचे डिटेल होतील, जसं की मी सांगितले की 52 मुली ॲबसेंट होत्या, 350 हजर होत्या, त्यातले 52 गेल्या म्हणजे 300 मुलीच 60% मुली फक्त ग्राउंडला पात्र झालेले, तेवढं लक्षात ठेवायचं. 40% मुली या आधीच बाहेर पडलेल्या आहेत. समजलं? सो अशा पद्धतीनं हे जे काही अपडेट होती ती अपडेट तुमच्यापर्यंत पोहोच केलेली आहे. सुरुवातीला एक विनंती करतोय, जर चॅनल नवीन असाल तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचवेल. त्याच पद्धतीने चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. दुसरी गोष्ट, टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती लिंक तुम्ही जॉईन करून घ्या, जेणेकरून अशीच मोफत आणि ऑथेंटिक माहिती डेली तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचायला मदत होईल. तर शेवटी ज्यांचं ज्यांचे सिलेक्शन झाले, निवड यादी झाले, त्यांचं आपल्या चॅनलकडून अभिनंदन. त्याच पद्धतीने ज्यांची कौशल्य चाचणी आहे, ज्यांची लेखी परीक्षा आहे, त्या मुलांना सुद्धा हे देणार म्हणजे सपोर्ट करणार 100%. तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पटापट यायचं आहे. ठीक आहे. सो सर्वांना शुभेच्छा देऊन मी इथंच थांबतोय. धन्यवाद.